वर्धा जिल्ह्यातल्या कारंजा तालुक्यातल्या काजळी गावामध्ये संपूर्णता अभियानाचा प्रारंभ जिल्हाधिकारी राहुल कर्डीले यांच्या हस्ते झाला. नीती आयोगानं घालून दिलेले आरोग्य, पोषण आहार, शेती, शिक्षण, पायाभूत सुविधा यासारखे निर्देशांक सुधारण्यासाठी चार जुलै ते तीस सप्टेंबर या कालावधीमध्ये संपूर्णता अभियान राबवण्यात येणार आहे. चार जुलैपासून कारंजा तालुक्यातल्या सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रांच्या ठिकाणी गरोदर मातांची प्रसूतीपूर्व तपासणी, तीस वर्षांवरील व्यक्तींच्या असंसर्गजन्य आजार प्रतिबंध कार्यक्रमाअंतर्गत रक्तदाब आणि मधुमेह रोगाची तपासणी आणि निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमांतर्गत कारंजा तालुक्यातल्या सर्व ग्रामपंचायतींमध्ये व्यापक प्रमाणामध्ये जनजागृतीही करण्यात येते.
कारंजा आपला ॲस्पिरेशनल तालुका आहे आणि यामध्ये जे एकोणचाळीस इंडिकेटर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने ठरवून दिलेत, यामध्ये प्रा प्रामुख्यानं हेल्थ, एज्युकेशन, पोषण, लाईव्हलीहूड, ॲग्रिकल्चरल या संदर्भातले एक गट केलेत आणि त्यातले इंडिकेटर्स निश्चित केलेत. त्यापैकी जे सहा इंडिकेटर्स आहेत, प्रामुख्याने त्याला सॅच्युरेट करण्याची जी मोहीम आहे, त्याच्यामध्ये बी पी, शुगर, त्यानंतर ज्या ए एन सी मदर्स आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन आहे, त्यांची सगळी काळजी घेणं आहे, या संदर्भात जास्तीत जास्त काम करून सॅच्युरेट करणं आपला तालुका हे या अभियानाचं ध्येय आहे.